नमस्कार. सर्वप्रथम संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे आपल्या दादा पाटील कॉलेजने आपल्याला दाखवून दिलं. आणि आपल्या दादा पाटील कॉलेजचे प्राचार्य नगरकर सर आणि गुळवे मॅडम म्हणल्यावर मी रात्रीच्या धरून विचार करत होते, कोण असतील बाई, कोण असतील बाई, कारण आम्ही त्यांना जाधव नावाने ओळखतो. आणि इथं आल्यावर ते समजलं खरंच तेजस्विनी मंच, खरंच ह्या म्हणजे मंचामध्येच एवढी ताकद आहे. तेजस्विनी म्हणजे जे आता सरांनी उदाहरण दिलं की किती छान बोलता, हे झाकलेले जे रत्न आहेत, हिऱ्यासारखे जे चमकणारे आहेत, ते कुठंतरी तळागाळात दुबलेले आहेत, ते या आपल्या दादा पाटील कॉलेजने वरती आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. शतशः नमन करते मी सर तुम्हाला. खरंच मला तर आधी असं वाटतं की आधी इतकं रडून घ्यावं आणि मग काहीतरी बोलायला सुरुवात करावी. खरंच आपण तळागाळातल्या महिला, काही महिलांचे वय सुद्धा नाही तर म्हणजे जोडीदार गेल्यावर काय असतं तर हे मी 28व्या वर्षी भोगलेलं आहे. आणि खरंच सांगायचं म्हणलं ना तर माझी इतकी कहाणी आहे की तुम्ही इथं बसले एक सुद्धा महिला रडल्याशिवाय राहणार नाही. तेवढ्या कठीण परिस्थितीला मी तोंड देऊन आज इथपर्यंत उभा आहे. आणि या दादा पाटील कॉलेजमध्ये माझं हे तिसरं भाषण आहे. ज्यावेळेस आमचा माळीमध्ये सचिव होते मी अहिल्याबाई लोकसंजीवनी साधन केंद्राची, त्यावेळेस आम्ही इथं एक कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेस बाळकृष्ण काय सरांचं नाव येत नाही माझ्या लक्षात, कांबळे सर, हो ते होते. आणि जस्ट मी माझ्या मुलाचं ऍडमिशन घ्यायला आले आणि मिस्टर नसल्यामुळं तिकडे नंबर लागला, इकडे नंबर लागला, तिकडं इकडं ऍडमिशन गेलो तर महात्मा गांधीला नंबर लागला. इकडं आता सरांनी मला आज पण जाऊन द्यायला, बाहेर शिपाई होते. मी म्हणलं मला आज जाऊन द्या ना, 2च मिनिटं बोलायचे. ते म्हणले तुम्ही कोण आहे तेवढ्या डायरेक्ट प्राचार्याला भेटायचं, तुम्ही असं बोलता. म्हणलं का होते पण एक जेंट्स माणूसच आहे ना आपल्यासारखे, प्राचार्य म्हणजे काय दुसरं कोणी आहे का? मी आज जाते म्हटलं, मला फक्त 2 मिनिटाचा अवधी द्या. आणि गेले सर म्हणलं नमस्ते, मी अशी अशी गावची आहे आणि मी विधवा महिला आहे आणि सर माझ्या मुलाच्या ऍडमिशनसाठी मी तुम्ही फक्त तुमच्या मुलाची फी भरायची नसेल तरी मी भरतो, पण तुम्ही रडायचं बंद करा. म्हणजे एवढ्यापासून आपल्याला ह्या कॉलेजचा सपोर्ट आहे. तर खरंच मला अभिमान वाटतो या कॉलेजबद्दल. आणि त्या टायमाला सरांनी म्हणले ताई तुम्ही 2 टप्प्यात म्हणलं तरी फी भरा, पण तुमच्या मुलाची काळजी करू नका. म्हणजे आपण कुठंतरी बोललं तर प्रश्न सुटतात हे मला म्हणायचंय. म्हणजे ज्यावेळेस मला हे बोलायला सुद्धा सुचत नव्हतं, माझ्या भगिनी सोनूने सिस्टर जाधव सिस्टर असते लेकर कॉलनी इथल्या सुद्रिकताईंच्या तिथं बचत गट त्यांचा सुरुवातीला होता 2007ला. आणि मी त्या बचत गटाच्या त्यांच्या वर्षाचा कार्यक्रम होता बर्थडे, त्या बर्थडेला आले आणि वाटलं मैत्रिणीने आणलं होतं माझ्या एका, म्हणले आपण आपल्या वाडीत गट करू. मी म्हणलं गट म्हणजे काय बाई, कशा बायका जमवायच्या, काय करायचं. आणि मग आम्ही त्या संगीताताईंना वाडीत बोलवलं, संगीता सुधीर, त्यांचेही खरंच माझ्यावर खूप उपकार आहेत. आणि त्यांना बोलून आम्ही आमच्या 10 महिलांचा बचत गट तयार केला. एवढा बचत गटाने मी मला कॉम्पिटिशन आलं की बाबा मी कुठलं पाऊल उचलताना घाबरायचीच नाही. म्हणजे असे ट्रेनिंग झाले आम्हाला वेळोवेळी, कायदा साथी ट्रेनिंग झालं, बरेचसे असे ट्रेनिंग मी घेतले. कुठं पण जायचं, आता बाहेर पडायचं. सोनू सिस्टर म्हणले, अगं लंका बाहेर पडल्याशी तुला मार्ग नाही, तू मेलेल्यासाठी रडशील तर तुझ्या जिताला कोण सांभाळील हे तू बघ म्हणले. आणि कोणी कोणाचं नसतं, हे आपल्यावर जेव्हा प्रसंग येतो ना, 13 दिवस सगळे एकत्र जेवतात, 14व्या दिवस तर निवद दाखवला, जिकडं तिकडं जातात. अक्षरशः आम्ही 2 वाजता तर उपाशी होतो. मला खरंच वाईट वाटलं, खरंच नसतं कुणी कुणाचं, शेवटी स्वतःच स्वतःलाच करावं लागतं. आणि हे माझ्या मनात सोनूने सिस्टरनी सांगितल्यावर खरंच मला वाटलं बाई, रात्रभर एक उशी भिजली माझी रडून, खोटं सांगत नाही वाटायचं बाई. मग मी पण मला वाटायचं काय जगून तरी अर्थ आहे बाई, कसं काय जगणार मी, कसं परपंच करणार, काही तर चमक कळाना, काही बाजार कसा असतो ते कळाना, खटल्यात राहिलेले असल्यामुळं. आणि एक माहेरी पण लाडात वाढलेली, इथं पण काहीच काम येत नव्हतं. जावा भाव चांगले होते, त्यांनी पण सगळं सांभाळून घेतलं. पण एवढ्या कठीण परिस्थितीतून जाऊ कसं पुढं मला हे कळना. आणि हे पूर्ण आल्यावर मग आमच्या घरातून मला सपोर्ट भेटला आणि मग गट तयार केला. गटातून मी 2007ला गट केला आणि पहिल्या वेळेस आम्ही साईज्योती या प्रदर्शनात सहभाग घेतला. त्यावेळेस आम्हाला जवळजवळ 1 लाखाची आणि त्या बचत गटामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेला आहे सर. माझी मुलगी ह्याच कॉलेजला शिकली, जावाई इंजिनियर भेटले, IT engineer. म्हणजे माणूस कष्ट केल्या, कष्ट, मेहनत आणि जिद्द जर संग असेल तर आपल्याला कोणीच हरू शकत नाही. प्रत्येक वेळेस मी हेच ध्यानात ठेवून पाऊल पुढे उचललं आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून बाईचं एक पाऊल पुढं असतो असं म्हणतात, ते खरंच मी दाखवून दिलं. आणि माझ्या दोन्ही मुलांचा मुलगा आज MPSC साठी दिल्लीला, UPSC साठी दिल्लीला नंबर लागलाय आणि MPSC तो विद्यापीठात करतोय. म्हणजे काहीतरी चांगल्या लोकांसाठी केल्यावर आपल्याला दुवा मिळतो, हे खरंच मी बचत गटाच्या माध्यमातून हे केलं. त्यावेळेस इथं एक dairy formula and dairy products म्हणून ट्रेनिंग झालं होतं, ते दळवी सर होते मला आठवतात. आणि सर म्हणलं बाई कॉलेजचं शिकाय नाही मिळालं, 10वी झाली, पण तुमच्यामुळे आम्हाला कॉलेजला महिना झाला यायला भेटतंय, खरंच आम्ही काहीतरी भाग्यवान असू. आणि खरंच या कॉलेजचा आपल्याला वेळोवेळी सपोर्ट असतो. आणि कसं असतं, आपण म्हणतो की रथाची दोन चाक हे पती आणि पत्नी आहेत, तर तो एक चाक मोडलं तर दुसरं म्हणजे रथ हा चालत नाही, पण तो रथ मी एकटीने ओढलाय असं मला ठामपणे सांगायचंय. माझ्या मुलांना मी घडवलं. गावात आमच्या एक 15 वर्षापासून धान्य दुकान नव्हतं, तर ते गावात बचत गटाच्या मार्फत मी ते धान्य दुकान पण गावाला आणलं. आणि आताच 2-3 वर्षापूर्वी आमच्या गावात स्पर्धा झाली पाणी फाउंडेशनची, त्या ह्याला सुद्धा आमच्या बचत गटाचा सपोर्ट आणून 10 लाखाचं बक्षीस आमच्या गावाने ते मिळवून दिलं. म्हणजे सामाजिक कार्यात पण माझी तेवढीच हे आहे, कुणाला सुखदुःखाचा अनुभव असेल त्यांना पण एवढीच ओढ आहे. आणि प्रत्येक वेळेस मला महिलेला असं सांगावं वाटतं की आपण ज्यावेळेस काही करतो ना त्यावेळेस आपण समाजाचा जास्त विचार करतो की टिकली लावू का नको, बाहेर पडलं लोक काय म्हणतील, म्हणजे प्रसंग येतो तेव्हा आपल्याला वाटतं की टिकली ही लावलीच पाहिजे. असंच आम्ही एकदा नगरला बचत गटाच्या ह्याला गेलो, गाडीत येत जात असताना एक जेंट्स म्हणजे माझा मुलगा, मी बसलो, तो जेंट्स पोराला म्हणायचं, तू खाली उतर, मला इथं बसू दे. म्हणजे वाईट अनुभव सुद्धा जीवनात येते. त्यावेळेस मला सोनल सिस्टर म्हणे, लंका तू टिकली लावायला सुरू कर, पांढरं शुभ्र कपाळ, चेहऱ्याकडे बघितलं की लोकांना समजतं की बाई विधवा आहे. तर तेव्हापासून मी सिस्टरांचं ऐकून टिकली लावायला सुरू केली. म्हणजे आपल्याला टिकली जर असेल तर वाईट नजरा ज्या लोकांच्या आहेत ते आपल्यावर हे होतं, म्हणजे एक आपलं एक सुरक्षा कवच असल्यासारखंच आहे. आणि पती गेला म्हणून आता सावित्रीबाई फुलेंना किती त्रास झाला लोकांनी, चांगलं काम करायला गेल्यावर वाईट म्हणणारे असतेतच, सहजासहजी आपल्याकडून चांगलं काम करायचं म्हणल्यावर त्याला प्रतिसाद लोकांचा कमी मिळतो. पण ज्यावेळेस सगळं चांगलं झाल्यावर मग मागं अख्खं गाव उभं राहतं, अशी पद्धत असते. झाशीच्या राणीसारखं लढून मी जे आज इथपर्यंत पोहोचले आणि ह्या कॉलेजनी जो एवढा सन्मान ठेवलाय, खरंच गुळवे मॅडम, नगरकर सर, त्यांना मी कोटी कोटी प्रणाम म्हणते. आणि आमच्या आशेच्या अभियानाची टाळी वाजून आपण त्यांचं स्वागत करायचं. अशी टाळी नाही, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, फुले फुले फुले. आता मी म्हणते पुन्हा, 1 2 3, चालेल. 1 2 3, फुले फुले फुले. म्हणजे ज्या वेळेस आपल्यावर काहीतरी चांगला वर्षाव होतो आणि वेळोवेळी कॉलेजनी पण आमच्याकडे कुठलं काही काम असेल तरी हक्काने मॅडमने आम्हाला सांगावं, ताई आम्हाला असा कार्यक्रम घ्यायचा आहे, महिला आहेत का, येतील का. आम्ही अर्ध्या तास जरी आधी सांगितलं तरी 100 महिला उपस्थित करण्याची आमच्या एवढ्या महिलांमध्ये ताकद आहे. म्हणजे तुमचा कुठलाही कार्यक्रम असो आमचा त्याला फुल सपोर्ट राहणार. आणि हा आमच्या आयुष्यातला खरंच पहिला हा दिवस आहे. आणि ह्याच्या अगोदर माझा जिल्हा परिषदला असा सत्कार झालता, जागृती युवा मंच म्हणून त्यांची मोठी संस्था आहे आणि त्यांनी मिळून हा म्हणजे जिल्ह्यातून निवड माझी केली होती. मला तर विशेष वाटलं कुणी नाव दिलं असेल, कसं काय झालं असेल, पण आपली कोणी ना कोणी चांगल्या कामाची दखल घेणार असतोच. पेपरमधून बातम्या ते माझे सगळं त्यांनी कातरणं ठेवून माझे जिल्ह्याला जागृती मंचने एक असाच कार्यक्रम केला. अण्णा हजारेच्या हस्ते मला पारितोषिक मिळालं होतं, तिळगुळ, सुवासनीचा वाण, साडी, सगळं देऊन म्हणजे. आणि त्यावेळेस आमचं एक पुस्तक छापले सर, एकटीची या वळणावर. तर खरंच ते पुस्तक बघितलं तरी मला रडायला येतं. एक असा डोक्यावर हात आहे बाईच्या, टोपले, एक लिकरू काखेला, एक हाताला, म्हणजे एकटी महिला एवढा गाडा ओढू शकते त्या पुस्तकाचा असं हे आहे. म्हणजे त्या पुस्तकाचं जर पिक्चर काढायचं म्हणलं तरी आमच्या 12 विधवा महिलांच्या कहाण्या आहेत आणि त्या कहाणीतून त्या शारदाताईंना विचारलं तर ते पुस्तकावर पिक्चर काढता येतो. आणि कितीतरी लोकांनी त्याचा म्हणजे हे करून त्याच्यावर एक पिक्चर तयार होणार आहे. म्हणजे आमच्या बचत गटाने वेळोवेळी इतका गल्ली ते दिल्लीपर्यंत आम्ही जाऊन आलेले महिला आहेत. आणि खरंच मला असं वाटतं सर की आमच्या बचत गटातल्या महिलांनी कटिबद्ध नावाचा एक पिक्चर आहे आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला रोल करायला बोलवलं आणि आम्ही त्यात सुद्धा रोल केलेला आहे.
सोनाराचा नरहरी व नरहरी सोनार त्याच्यावर तो आधारित कटिबद्ध पिक्चर आहे. त्यात पण आम्हाला रोल करायची संधी, आम्ही मनमाडला गेलो होतो महिला. खरं म्हणजे एक रात्री ते कार्यक्रम झाला, नट बघितल्यावर लक्षात आलं असतं काय पात्र असतं म्हणून. आम्ही सकाळी 12 वाजता जेव्हा प्रॅक्टिस करायला लागलो तर पहाटे 4 वाजले. कट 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 म्हणलं की तेवढंच मागं जायचं, पुन्हा मागं यायचं. म्हणजे खरी कसरत त्यांना सुद्धा आहे. आपल्याला वाटतं पैसे कमवते हे होते, पण बिना कसरतीचं कुठलंच नाही. आणि मला एवढं सांगायचे, ज्या विधवा महिला आहेत त्यांनी आपल्या मुलांसाठी जगलं पाहिजे. आपलं जर चेहरा बघितलं तर आपली मुलं दुःखी होते, घरात वातावरण वेगळं होतं. म्हणजे त्या महिलेने आपल्या मुलांकडे बघू बघू आपल्याला प्रोत्साहन आणलं पाहिजे. आणि हे मी बघत बघतच मी माझी मुलं घडविले, अशी मुलं घडविलेत की लंका पठाडेचं कुणी पण नाव घ्या, मुलं कशी, अख्खा तालुका सांगत कशी मुलं आहेत. आज मुलगी ह्याच कॉलेजला शिकली, पाहून आले ते तेव्हा एकदा त्यांच्या बरोबर मी इथं विचारलं सरांना, ह्या पोरीचा स्वभाव कसा आहे, तर सरांनी म्हणजे आम्हाला कोण माहित नाही, लग्न झाल्यावर कळालं. म्हणजे सरांनी त्या मुलीचं काय बायोडाटा असेल ते सांगितलं. म्हणजे आपल्या लेकरांचे सुद्धा गुण चांगले पाहिजेत मला हे म्हणायचे. आणि मुलगा सुद्धा सर MPC करतोय, पण अजून कुणाला एक शब्दाने सुद्धा नाही का पहिलीपासून भांडण सुद्धा कधी आणलेलं नाही. म्हणजे मी माझी लेकरं घडवली जिजामातेसारखी, मला ह्याचा सार्थ अभिमान आहे की बाबा म्हणजे एक महिला असून जी बापाची उणीव त्याला कधी भासून दिली नाही. 10 रुपये लागले तिथं 20 रुपये दिले, फक्त वेळोवेळ त्याला सांगून दिलं, तुझी आई एवढी कामं करते बाळा, ह्या पैशाचा दुरुपयोग कधीच करायचं नाही. म्हणलं अगं मम्मी 2 वडापाव खात असली ना पोरं तर मी एक खातो, मग ह्याच्यापेक्षा मी कसं करू? म्हणजे मला ऐकलं तरी खरंच वाटतं की मी खरंच भाग्यवान आहे, माझ्या मुलांना माझ्या परिस्थितीची सुद्धा जाण आहे. आणि मुलांनी खरंच आज दिल्लीला नंबर लागला, 4 लाखाची स्कॉलरशिप. मला वाटतं खरंच मी काहीतरी ह्या लोकांसाठी करते म्हणून माझ्या लेकराला दुवा भेटला. आणि मुलगा दिल्लीला जाऊन आला एकटा, म्हणजे महाराष्ट्रातून फक्त 4 पोरं निवडली आणि त्यामध्ये माझ्या मुलाचा नंबर लागला. पण लेकरू जायचं, आता जायचं कसं यायचं कसं, एवढं फार रात्रभर झोप नाही आली की बाई कधीच गेलेलं नाही. पण म्हणलं मग अगं मी काय छोटा नाही राहिलो, सगळं समजतं. म्हणजे जाऊन आला. ज्यावेळेस आपण चांगलं काम करतो त्यावेळेस आपली दखल घेणारं कोणी ना कोणी असतं. आणि ह्या दखल घेणाऱ्यापासून आता सोनल सिस्टरची ओळख आहे, सिस्टरची मॅडमची ओळख आहे, हे खोनी खो यंत्रणा कुणीतरी आपली दखल घेणारं असतं. आता आमच्या शुभांगीताई भोयर ह्या पण अशाच काम करतात आणि त्या स्पेशल विधवा महिलांवर काम करतात ते. म्हणजे ज्या तळागाळात अशा महिला आहेत की खरंच त्या एकट्या राहिलेल्या आहेत, कधी त्यांना लेक त्यांचं सांभाळत नाही. म्हणजे जी त्यांची जामखेडची संस्था आहे ती माय लेकरू म्हणजे मुलाला पण आणि आईला पण जे कोणीच नाही बघणार अशांना सांभाळणारी संस्था आहे. तर आपण मला असं म्हणायचे, आपण जे बर्थडे तयार करतो, मुलांचे झालं, घरचे झालं, लग्नाचे झालं, तर इथून पुढं ते पैसे वेस्ट न जाता इतकी लहान लेकरं आहेत ना, तिथं त्यांची खायची जे संस्था हे करते ना, तर त्याला आपली एक हातभार मधून मदत म्हणून आपण जो बड्डेला लोकांना चार पार्ट्या 10 जेवायला लोक बोलवतो ना, त्यापेक्षा एक 500 रुपयाची पावती म्हणा किंवा एखादा तांदळाचा कट्टा त्या लेकरांना जर दिला तर आपल्याला काहीतरी पुण्याचं काम मिळेल. म्हणजे अशी तळागाळात लोक तिथं त्या संस्थेकडे गेले जर बघितलं तर डोळ्यातून धारा येतात. एवढे लोकांचे म्हणजे हाल आणि वाईट प्रसंग आहेत. आपल्याला वाटतं आपलं त्यांच्याकडं काहीच नाही, म्हणजे आता जेवलं तर संध्याकाळची जेवणाची लोकांची परिस्थिती नाही. अशी अशी लोक आहेत ह्या समाजात. म्हणजे 1 रुपयातलं 25% लोक संध्याकाळी बिना जेवताना झोपतातही. म्हणजे अन्ना वाचून ह्या आपल्या भारतात लोक उपाशी आहेत. मग त्यामुळे अन्न वाया जाता कामा नये. जर तुम्हाला वाटत असेल तर त्या संस्थेला तुम्ही जाऊन द्यावं, मला असं म्हणायचंय. आणि ज्यावेळेस आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो त्यावेळेस महिलांची साथ असेल. आता आमच्या वाडीत हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला मॅडम. आमच्या बचत गट आहे तर 10-10चा मिळून एक ग्रामसंघ आहे, त्या ग्रामसंघामार्फत कार्यक्रम झाला. तर आम्ही आधी विधवा महिलांना मान दिला. तुम्ही जसं हा ठेवलाय ना तसंच मी माझ्या गावात सुद्धा आधी विधवा महिलांना बसवला. तर दुसऱ्या दिवशी त्याच्यावर चर्चा, काय बाई आता नवीनच काढलंय, बायांना कुठं वाण असतो का, काय डोक्याला लागल्यात का, म्हणजे असं ऐकायला मिळालं. पण जाऊ दे आता जे रूढीना परत. आणि सगळ्या महिलांचा जर सपोर्ट असेल तर वेळोवेळी असं मॅडम मी इथून पुढे कुठलेही कार्यक्रम असो आम्ही त्यात सहभाग घ्यायला तयार आहोत उद्योजकतेने बिरादरीने. आणि विधवा महिलांनी आपल्याला कधीच कमी नाही समजायचं. ज्यावेळेस आम्ही मिस्टर असताना मला कधी बोलवलं जात नव्हतं, पण आता कुठला कार्यक्रम असो माझ्या जवळचे घरचे कुणी पण असो, मम्मी केक कापायचा राहिलाय चल बरं, मम्मी तू येईना अजून कसं काय बरं. म्हणजे आपण हे मिळवलं आपल्या हक्काचं की बाबा मी विधवा आहे असं त्यांना कुणालाच, आमच्या जवळजवळ 55 लोकांचं कुटुंब आहे, पण कधीच नाही मी गेल्याशी कुठलं पान हालत नाही. का तर नाही भाऊ ते हुशार आहे, तिला कळतं. ते म्हणजे असं आपण बाहेर पडल्यामुळे आपल्याला तेवढा मान मिळाला, सन्मान मिळाला. आणि आमच्या जावा पण एवढ्या चांगल्या आहेत, खरंच माझ्या कुटुंबाचा राहत होती, खोटं सांगत नाही. आम्ही तर समोरचं चांगला असतो. म्हणजे मी एकटी, मुलगा बाहेर गेला, मुलीचं लग्न झालं, पण मी स्वयंपाक सुद्धा करीत नाही. मी एवढं माझ्या माणसांचं प्रेम मिळवलं. इथं गेलं तर तिथंच खाते, तिथं गेलं तर तिथंच खाते. म्हणजे आमचे बरोबर मम्मी वरचे वर जगते बाबा. म्हणजे आपण त्यांचं एकदा खाल्लं तर चार वडापाव लेकरांना न्यायचे. म्हणजे ह्या हाताने नाही तर ह्या हाताने दिलं तर म्हणजे आपल्या लोक चांगलं म्हणतील. तसंच आपल्या कुटुंबाला सुद्धा आपण मिळून मिसळून राहिलं पाहिजे. आणि ज्या एकट्या महिला आहेत त्यांनी एकटं कधीच समजायचं नाही, कधीच समजत नाही. आपण पहिल्या म्हाताऱ्या बायकांची म्हण आहे की बाई तुझा गेला पण आता हेच तुझा मोठा झाला समज, लेकरू लहान असल्यावर हेच आपला नवरा समजायचं. तसं त्या पोराकडे बघू बघू आपली जिद्द वाढवायची आणि करून दाखवायचं आणि आपली लेकरं खरी घडवायची. तशी मी माझी लेकरं घडवलेत आहे. आणि या कॉलेजचा मला सार्थ अभिमान आहे सर. खरंच आम्हाला शिकायला नाही मिळालं, पण तुम्ही वेळोवेळी इथं बोलून जो आमचा सन्मान होतो तर खरंच आम्हाला अभिमान वाटतो या कॉलेजबद्दल. आपण एक अजून टाळ्या आणि सरांना अशी विनंती की म्हणजे सर म्हणजे लय दिवसाची आमचा परिचय नाही, मी जस्ट पाहते सरांना पहिल्यांदा, तर सरांच्या बोलण्यावरून कळतं की कसं बोलणं आहे बाबा, किती आदराने बोलते, म्हणजे आपण आपली ओळख पण नाही, पण म्हणजे माणूस हा भावनेतून म्हणजे त्यांच्या स्वभावावरून कळतंय की सर किती छान आहे. आता एवढा कार्यक्रम बाहेर चालला, एखाद्या प्राचार्य म्हणतात हे एकत्र कुठं हे करता, यांनी कुठं खेळा, म्हणजे त्यांना हे सप्त गुणांना सुद्धा वाव द्यायची संधी ते सगळ्यांना शिक्षक लोकांना सुद्धा देत आहेत. हा एक त्यांचा आदर्श गुण घेण्यासारखा आहे की एक आपलं तालुक्यातून म्हणजे सैराट पिक्चरमुळे तर गाजलंच, पण हे प्राचार्यांमुळे सुद्धा कॉलेज एवढं छान आणि उत्साही आनंदी वाटायला लागलं. इथं आल्या आल्या असं मनात वाटलं खरंच किती छान वाटतंय त्या मुलांचा जोश बघून, शिक्षकांचा जोश बघून, आणि आपले इथला घडणारा विद्यार्थी खरंच परदेशापर्यंत पोहोचतोय, एवढं आपल्या कॉलेजचे उच्चांकन शिक्षण आहे. महिला ज्या लेडीज म्हणजे शिकवत आहेत त्यांचे पण मुलींकडे वेळोवेळी लक्ष, कारण आम्ही ज्यावेळेस येतो जातो त्यावेळेस इकडे कुठं मुली दिसले तर लगेच म्हणणार कुठं का बाहेर हिंडता तुम्ही, म्हणजे त्यांच्या मुलींइतकीच त्या बारकाईने काळजी घेतायत. म्हणजे डीपी कॉलेज म्हणलं की नंबर लागतोय कॉलेजला, लवकर हे मिळाला, म्हणजे खरंच नामांकन जे मिळालंय ते ह्या गुणांमुळे सगळ्या मिळालं आहे सर. मुलींची एवढी काळजी घेतली जाते, आई म्हणजे आई मुलीची काळजी घेत नाही एवढं हे कॉलेज मुलींची काळजी घेते. त्याच्यामुळे बिनधास्त आई वडील आपल्या आधी कॉलेज निवडायचे नंतर डीपी कॉलेजचा विचार करते ते, म्हणजे जास्त मार्क पडले तरी इकडं लोकांना वाटतंय टाकावा का, तर तेवढी सिक्युरिटी मुलींना ह्या कॉलेजला काय चांगली आहे. कुठलं काय असू द्या, आम्ही त्या दिवशी मिटिंगला चाललो होतो कुळधरणला, 4-5 मुली होत्या, कागद गुंडाळा खाली टाकला, खाली टाकला, बिना ड्रेसचे पोलीस आले होते, कुणाच्या काही लक्षात पण नाही आलं. त्या कॉलेजचा असून तुम्ही अशी काय हे करता, चुकून हे लावलेले आहे ते योग्य वेळी योग्य मार्गदर्शन, त्यांच्यासाठी सिक्युरिटी तेवढी कॉलेजने दिलेली आहे, तर कॉलेजच्या त्याबद्दल पण मी आभार मानते. आणि मला वेळात वेळ काढून जास्त जर बोलले असेल तर माफ करा सर, माझं सांगायचं म्हणलं तर वेळ पण नाही पुरणार एवढे. म्हणजे मी आजी एक दोन सुटकेसे भरल्या पुरस्कारांनी, शालिनीताई विखेच्या हस्ते, सुजयदादाच्या विखेच्या हस्ते, मंत्रीच्या हस्ते, पुन्हा वर्षा उसगावकरचं पहिलं पारितोषिक मला बोलण्याला मिळालं होतं. आम्ही नाशिक जिल्हा आयुक्तातून मिळालं होतं मला, ते पण आयुक्ताला होतं, नाशिकला कार्यक्रम होता आणि सगळ्या महिलांनी असे एवढे पेज आणले होते आणि म्हटलं बाई आता काय बोलावं बाई, एवढे हे छान छान बोलते आज आपण काय बोलावं, पण मी असंच बोलले असंच बोलले. त्या वर्षा उसगावकरला इतकं आवडलं ना, म्हणली खरंच मी मराठी पिक्चरमध्ये काम करते तसंच तू बोलली बाई म्हणली. आणि माझं पहिल्या क्रमांकाचं तिथं बक्षीस त्यांनी काढलं. म्हणजे तिथून नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, आणि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. धन्यवाद सर मला इथं बोलायला दिल्याबद्दल.